संध्याकाळी बिर्याणी आज.
संध्याकाळी
हा, संध्याकाळी बिर्याणी आहे. तो बघा इलो बिर्याणी वालो.
अजून पाठांतर झालं नाही.
नाही, मग माझ्याकडे ये तू क्लासला.
हो
मी क्लास घेते तुझा.
चला, मासेमारीचा क्लास लावायला लागणार आता.
बांगडा आहे, हलवा आहे, पापलेट आहे, सुरमई आहे, कोकर आहे, मुशी आहे, सौंदा आहे.
पापलेट आहे.
हा बोला.
हरिओम भाऊ. चला, भाऊ सरंगांच्या शॉपमध्ये आलो. बाजारचा दिवस आहे.
सकाळी मग आवाज देऊन गेलो ना, झोपलो होतोय.
हो, इकडे आलेला.
तीन अरे तीन वाजता उठले मी रात्री आणि चाय बी पिलोय, चूल पेटवले तीन वाजता.
हां हां ओके, तीन वाजता.
हा, आणि ते ह्याच्या.
काय खास? दही पण आहे. वा छान. ताक आहे, दही आहे, सगळं काही आहे बाजारात. काजूगर कसे?
काजू कमी आहे.
काजू कमी आहे.
कम काजू कमी आहे, दर जास्त आहे.
काजू तर तांबडला भरपूर आहे.
तांबाटेला झाले तिथे झाले, नाही तिथे नाही.
नमस्कार, मी Tambaldeg चा महेश आणि आज निवांत बसलो आहे. हे बघा समुद्रावर बसण्याचा उद्देश काय माहिती आहे, आलेलो खरं वायफायला आणि आज बनायचं ते एक कॉमन मॅन, सर्वसाधारण माणूस आहे ना, जसं जीवन जगतो तसं जगायचा प्रयत्न करतोय. आता बरेच दिवस झाले, बराचसा गॅप पण पडला. सुरुवात केलेली होती चांगली चांगली हे चाललेली आणि मध्येच एक मेडनवर पडली. ठीक आहे, हरकत नाही. व्हिडिओ रेडी आहेत माझ्याकडे आणि मी डेली व्हिडिओ जे टाकतो ना, फ्रेश व्हिडिओ, म्हणजे आज शूट केलेला आज रात्री टाकणार, पण तसं झालं नाही. दोन तीन व्हिडिओ माझे स्टॉक झाले. सागरच्या फिशिंगचा एक व्हिडिओ आहे, त्याचा पार्ट टू आहे, तो शक्यतो आज प्रयत्न करतो टाकायचा, कारण आत्ता बसल्या बसल्या टाकलं असतं ना तितक्यात नेटमध्येच बंद पडलं. आता काय झालं समजलं नाही. आठवडा बाजारात जायचं आहे, फिरायचं आहे आणि बरेच दिवस झाले ना ती मजा असायची आठवडा बाजारात जायचा, तिकडचे ते व्यापारी, शेतकरी, म्हणजे शेतकरीच असतात, शेतकरी आणि मच्छीमार यांचा वर्चस्व तिथे पहिल्यापासून. तर त्यांची काय आता सध्या कंडिशन असेल ना, आणि बाजारपेठ आहे ना, त्याचं जे काम चालू होतं डेव्हलपमेंटचं ते पण जाऊन बघूया आपण कुठपर्यंत आलं आहे ते. आणि mithbavला स्पेशली आहे ते क्रिकेटचे सामने ना, बऱ्याच लोक आता जागरण केलेले असणार, कदाचित सागर गेलेला माहिती नाही, तो पण झोपलेला असेल. तर असो, आता जाऊन बघूया mithbavमध्ये काय बदल झाला आहे. खूप दिवसांनी चाललो आहे mithbavला, तसा असा नेहमीच जातो, पण तुम्हाला दाखवण्यासाठी एक नाविन्यपूर्ण, म्हणजे मी तुमच्या नजरेतून बघतोय. असो, चला आता निघूया. आणि इकडे आलो होते बस स्टॉपवर, आमचा उत्तरवडीचा बस स्टॉप, महापुरुष मंदिराकडचा. आणि आत्ता वाट बघायची, बाकी काय करायचं नाही, आणि जायचं ते एस टीनेच. वाट पाहू पण एस टीने जाऊ. अर्धा तास लागला, एस टी आली, वरून आली. चला जाऊया एस टीने. संदीप चल. नाही, संदीप गाडीने जाणार आहे, आपल्यावरून नाही. बाजार असल्यामुळे गर्दी आहे.
हा उतरलो एकदा आता. आणि गर्दी बघा काय ती एस टीला. आमच्या तांबडेकरूनच एवढी गर्दी आली आहे. हा इकडे बघा रिक्षा, रिक्षाला पण फुल गर्दी, रिक्षाला पण गर्दी आहे, एस टीलाही गर्दी आहे. चला हम्म, चला इकडे ट्रॅफिक जाम पण झालंय, ट्रॅफिक ट्रॅफिक. चला आणि या समोरच बघा बाजारात गर्दी काय ती. आपली बरीचशी कामं आहेत, जरा सरकारी काम पण करायचं आहे. आणि थोडा वेळ बाजार फिरूया. पहिलं बघूया सलूनमध्ये नंबर लावूया. सगळं ऑल इन वन कामाला आलो आहे आज. या चला बाजारात जाऊया. चला इकडे भाजी भाजी,
नंतर मागान घेशील ते
ताजी भाजी, ताजी गावठी भाजी आहे.
शनिवारी येतले.
नारळ आहे तिकडे, नारळ
नारळ घ्यावा काय ते हे नारळ दिसान दिले.
नारळ कसे आहेत? नारळ कसे आहेत?
तिसाने स्वस्त आहेत, स्वस्त आहेत. आणि आंबे आलेत, आंबे, वांगी आहेत आणि स्पेशल महिलांच्या आवडत्या आबोलीचे गजरे,
पैसे घे चल.
आणि हे कसे उकडे होते.
गावठी शेंगा.
मागान घेतलं तर
हा बघा बघा.
काय आहे ते?
रामफळ रामफळ.
हा रामफळ, सीताफळ नाही आहे पण रामफळ तरी आहे.
रामफळ.
ओके.
त्यांचे पण घ्यावा.
<laughs> आणि दूध पण आहे, दूध विकायला आहे, सगळं काही तुम्हाला मिळणार आहे बाजारात. दूध विक्री होते. आणि इकडे काहीतरी बघितलं, एक मिनिट, हे बघा चारा बोरा, चारा बोरा, चारा बोरा वीस रुपये आहेत.
आम्ही गेले नाही नुसताच वीस रुपये आहेत.
येताना येतो, आई आली आहे ना, आई येईल.
दही आहे,
ओके, दही पण आहे बघा, दुधाबरोबर दही पण आहे. वा छान, ताक आहे, दही आहे, सगळं काही आहे बाजारात.
दही आहे, ताक आहे.
काजूगर कसे?
काजूगर चारशे रुपये सांगतो, पण तीनशे रुपयाने देणार.
हां ओके, स्वस्त आहे, स्वस्त आहे.
दही आहे.
हां
काजूगर चारशे, साडेतीनशे.
अनाऊन्स झालं, विचारायची गरज नाही. शंभरला चार, पंचवीस चौक शंभर.
चला इकडे दही
चला बटाटे कांदे तीस, बटाटे कांदे तीस, टमाटे वीस रुपये, कांदे तीस रुपये किलो. संध्याकाळी बिर्याणी आज.
संध्याकाळी
हा संध्याकाळी बिर्याणी आहे. तो बघा इलो बिर्याणी वालो.
संध्याकाळी बिर्याणी. चला आता नॉनव्हेजचा विषय नॉनव्हेजचा विषय झाला आहे ना, तर मच्छी मार्केटला पण जाऊया. या आता जाऊया मच्छी मार्केट. सुक्या माशापासून सुरुवात झाली.
हा अरे तू इल कधीपासून?
नमस्कार नमस्कार. <laughs> मुळे आता बहुतेक अजयला सांगायला लागेल आपल्याला, मुळ्यांचा सीझन चालू झालाय, जाऊया.
अगं फुकट दिल्या.
दोनशे रुपयाला बारा. या
हे मासे दाखव नीट काय काय मग.
हां, काकीचे मासे दाखवूया, वळे वळे स्पेशल. चला पहिले पुढे जाऊन येऊया, मोठे मासे दाखवतो तुम्हाला. आणि बघा मच्छी मार्केट आणि आमच्या तांबडे आरक्षित विभाग. या
काय सांग
<laughs> इकडे सनी वहिनी मुशी आहेत, स्वस्त आहेत का ते पहिले सांग.
मुशी आहेत. हो, हे बांगडे आहेत, मुशी अडीचशेला तीन.
ओके, अडीचशेला तीन, स्वस्त आहे एकदम. वा, बघा मुंबईच्या रेटशी कम्पेअर करा, स्वस्त आहेत का महाग आहेत ते तुम्ही सांगा कमेंट करून.
मग स्वस्त आहे, मच्छी मिळत नाही तरी मग मच्छी मिळत नाही तरी रेट कमी आहे.
ओके
हो.
चला. हां, इकडे कटिंग चालली आहे. छान. चल
दोनशेची पाच परवडली, हे शंभरच्या दिले. हा का बघ त्याचा.
हां,
हा
काय हो केला त्या नोटीसचा?
इकडे पण मासे भरपूर आहेत बाजारात.
असे भरपूर आहेत. हा, कसले कसले हत्ते सांग, कसले कसले नावा सांग.
तुम्ही सांगा, मला का नाव माहिती आहे.
झालं तुला माहिती नाही तर मग काट्याला घेऊन फिरतोस तो. हा
अजून पाठांतर झालं नाही.
नाही, मग माझ्याकडे ये तू क्लासला, मी क्लास घेते तुला.
हो चला, मासेमारीचा क्लास लावायला लागणार आता.
बांगडा आहे, हलवा आहे, पापलेट आहे, सुरमई आहे, कोकर आहे, मुशी आहे, सौदा आहे.
पापलेट आहे.
हा बोला काय करू?
काका नमस्कार. चला
हा, दोन शंभराचे दे.
आणि मच्छी मार्केटचं काम होत आहे ना, पिलर आहेत आणि इकडे स्ट्रक्चर रेडी झालं. आता थोड्या वेळाने काम चालू होईल आणि छत तयार होणार. इथले विक्रेत्यांचा जो प्रॉब्लेम होता ना पावसाळ्यात, उन्हात पावसात छत्री घेऊन बसायला लागायचं अक्षरशः पावसात, पण आता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. उकाडा भरपूर आहे, गरमी भयंकर आहे. चला
युट्यूबवर आहे.
चला आणि आता ह्या बाजूचा पार्ट बघूया, एक्स्ट्रा बाजार. नमस्कार. आणि आमचे बाजारपेठेतले जुन्या बऱ्याच वर्षांनी भेटले.
होय, नमस्कार नमस्कार.
नमस्कार मेस्त्री, काय म्हणता?
ठीक ठीक ठीक.
ठीक.
काय बाजाराचं चालू आहे?
हां, बाजाराचं शूट. हां चला, इकडे आता काजूचा सीझन आला ना, तर आपण आपले व्यापारी आहेत, होलसेल आहेत, होलसेल व्यापारी, त्यांची भेट घेऊया. माने शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सध्या सीझन काय म्हणतोय?
सीझन यंदा काजू कमी आहे.
काजू कमी आहे?
कम काजू कमी आहे, दर जास्त आहे.
काजू तर तांबडेला भरपूर आहे.
तांबाटेला झाले तिथे झाले, नाही तिथे नाही.
असं आहे का? दर भरपूर आहे का नक्की?
हो, दर भरपूर आहे.
किती आहे सध्या तरी?
सध्या एकशे साठ रुपये आहे, एकशे पन्नास आहे.
ओके, म्हणजे बीच्या साईज क्वालिटीनुसार.
साईज क्वालिटीनुसार आहे, क्वालिटीनुसार.
हां हां, क्वालिटीनुसार आहे.
हो
बरं आहे. बघा स्पेशल मोठी साईज आणि इकडे आहे ती सरसकट सगळंच.
हो, इकडे सगळं घ्या. एकोणीस किलो सातशे ग्रॅम, आठशे ग्रॅम आहे, शंभर ग्रॅम पिशवी घे. एकोणीस किलो सातशे ग्रॅम, बरोबर हा?
Rameshwar steel, Rameshwar steel centre. आणि सगळीकडे रेट सेमच आहे. बाजारात सेम रेट आहे ना सगळीकडे?
हो हो, रेट
ओके. आणि चला, केस कापून झाले, आता पुन्हा एकदा थोडासा बाजार बघूया. इकडे समोरच मिरची आहे. कशी किलो दिली?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. दोनशे रुपये किलो. वाढणार काय कमी होणार दर?
कमी होणार.
कमी होणार नक्की नक्की. हो दे.
एकशे ऐंशी दे.
हां, सीझनला दर कमी होणार आहे का वाढणार आहे ते सांगा. नाही माहीत नाही. <laughs> वाढत जाणार, वाढत जाणार.
वाढत जा, वाढत जा.
चला, एस टी तर दिसते कुठली आहे बघूया एकदा. आपल्याला एस टीने जाऊन पण चालणार नाही, कारण काम पण आहे आपल्याकडे. हा, देवगड तांबर्डे काय?
काय करतो?
नाही नाही, आम्ही येतो, माझं जरा काम आहे. थांबा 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 थांबा, तुम्ही नाही जातो वहिनी? हां चला, इकडे मसाल्याचे पदार्थ आहेत सगळे. थोडासा बाजार दाखवायचा राहिलेला आफ्टर the break.
आणि या हरिओम भाऊ.
अरे ये,
चला भाऊ सरंगांच्या शॉपमध्ये आलो. बाजारचा दिवस आहे.
सकाळी तू मग आवाज देऊन गेला ना, मी झोपलो होतोय.
हो, इकडे आलेला.
तीन, अरे तीन वाजता उठले मी रात्री आणि चाय बी पिलोय, चूल पेटवले तीन वाजता.
हां हां, ओके. तीन वाजता काय खास?
हा, आणि ते ह्याच्याकडे गेले आमचे डॉक्टर, त्याला उठवलं गेलं.
हां,
आम्हाला एका ठिकाणी जायचं होतं त्यासाठी, ते लवकर जायचं होतं.
ओके. मला वाटलं काय तू मॅच बघायला आलास काय?
मी मॅच बघत नाही. मग तू आवाज देऊन गेलास तर मला सांगितलं नाही, महेश काका आवाज देऊन गेलो.
हां हां हां. आणि आपला भाऊ सारंगांचा वर्कशॉप छोटासा.
छोटासा छोटा.
हां,
धन्यवाद धन्यवाद.
आणि समोर बघा तिकडे एंट्री गेट लागलं आहे, रामेश्वर प्रतिष्ठान. आणि क्रिकेट सामने जे आहेत ना ते आता चालू झाले आहेत कालपासून. बघूया, रात्री प्रयत्न करतो दाखवायचा तुम्हाला. मग सागर शेठ, काय फिशिंग आपला कधी चालू करूया परत?
सध्या पूर्णपणे पाणी निवळ काचेसारख्या, एक मासो मिळत नाही.
राईट.
काल मी जाऊन इले सुद्धा एक पण मासो मिळाल्याशिवाय रिकामी इले.
हां, बापरे, कठीण, कंटाळा आला.
त्याच्यामुळे मी आता जर मग आता कंटाळा गेलो. पेट्रोल फुकट जातं ना विनाकारण, एवढं लांब जायचा, एक मासो पण न घेतल्याशिवाय वाया वापस यायचा.
ओके.
त्यामुळे शांत शांत म्हटलं जरा काढूया दोन दिवस. वारू लागा गो उपरातनं, म्हणजे आमच्या भाषेत उपरातनं म्हणजे वरून उत्तरेकडून वारा लागायला पाहिजे, तर ते मासे येतील परत.
ओके, उत्तरेकडून. ठीक आहे, ठीक आहे, ओके.